नमस्कार, मी विनायक भानुसे पाटील. या ठिकाणी सिंदखेड राजामध्ये या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा बुलंद आवाज माननीय रविकांत भाऊ तुपकर यांचं उद्या दिनांक चार नऊ पासून सकाळी दहा वाजेपासून अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी सुरू होत आहे. या आंदोलनाची या ठिकाणी ही जय्यत तयारी आपणा सर्वांना चालू असलेली दिसत असेल. या ठिकाणी उद्यापासून भाऊ आपल्या सोयाबीनीला भाव मिळावा, कापसाला भाव मिळावा, पीक विमा मिळावा, सरसकट कर्जमाफी मिळावी यासाठी या उद्यापासून अन्नत्याग आंदोलनाला या ठिकाणी बसणार आहेत. केवळ भाऊ एकट्यांनी अन्नत्याग करून या ठिकाणी आपल्याला चालणार नाही, तर या तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची ही जबाबदारी आहे की त्यांनी सुद्धा या आंदोलनामध्ये उपोषण करण्याची गरज नाही, पण या ठिकाणी येऊन भाऊंच्या या आंदोलनाला आपलं समर्थन दाखवलं पाहिजे. प्रत्येक गावातून प्रत्येक शेतकऱ्याने या ठिकाणी येऊन ज्या दिवशी आपल्याला जमेल त्या दिवशी या ठिकाणी येऊन या भाऊच्या आंदोलनाला आपण सर्वांनी समर्थन द्यावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.